नमस्कार. गुलाबी हवा, स्थळ चिपळूण, काळ सध्याचाच. ओ जोशी मास्तर, मास्तर अनु, काय खबर? अरे पांडू तू? मी मजेत आहे हो. तू कसा आहेस? मी रापचिक आहे मास्तर. अरे रे, काय ही भाषा. पण मी अंदाजाने एकंदरीत तुझ्या हावभावावरून ओळखलं की तूही मजेत आहेस. अरे पण हे एवढं जॅकेट बिकेट घालून निघालास कुठे? मास्तर, लोणावळ्याला चाललो आम्ही दोस्त मंडळी, पावसात भिजायला. शिंच्या, आपल्या कोकणात पडतो तेवढा पाऊस फक्त चेरापुंजीला जास्त पडतो हो. तर भिजायला तिकडे लोणावळ्याला कशाला जायला हवे? आणि बरं, भिजायचंच आहे तर हे एवढं जरबूड जॅकेट कशाला घेतलंस बरोबर? मास्तरांनो, तुम्ही उगाच डोक्याचं दही करू नका. सगळे जातात या टायमाला लोणावळा नाही तर इगतपुरीला. मान्सून पिकनिक, मराठीमध्ये वर्षा सहल. अरे वा, कुलकर्ण्यांची वर्षा येते का बरोबर? आणि आपल्याच पीजेवर जोशी मास्तर खी खी हसले. पण पांडू, मला सांग, काय प्रित्यर्थ तुम्ही जाता लोणावळ्याला? तीर्थप्राशन करावयास ना? तर आता आपल्या चिपळूणातही चांदणी बार झालाय असं ऐकून आहे मी. हो मास्तर, वेदर वेदर, गुलाबी हवा असते तिकडे. अरे इकडे परशुरामाच्या डोंगरावर गेलं की इतकी सुंदर हवा असते. तुमच्या लोणावळ्याच्या गुलाबी हवेला बोटं चाटवत बसेल अशी. वसिष्ठी नदीचं खोरं असं दिसतं म्हणून सांगू. बालकवींच्या कवितेतील चित्र खरोखरीच साक्षात उभं ठाकलं असं वाटतं. आणि बघता बघता क्षणात दरीतून ढग वर येतात, सारा आसमंत व्यापून टाकतात. शेजारचा माणूस दिसत नाही हो. मी शेजारी भजी खात उभ्या असलेल्या गोडबोले वहिनींवर आपटता आपटता वाचलो होतो एकदा, नाहीतर अनर्थच होणार होता. पण मास्तर, लोणावळ्याला बुशी डॅम हाय, तिकडं बुट्टा खायला जाम मजा येते. You damn फुल. खूप गर्दी असते असं दूरदर्शनवर बातम्यात दाखवत होते. एकमेकांना चिकटून काय ते मक्याचं कणीस खायचं म्हणे. आणि सेल्फी काढत पाय घसरला की ढुंगण आपटून घ्यायचं. बरं, एकंदरीत वर्तन असं की आपल्या संस्कृतीला बट्टा. मास्तर, तसं काय नाही आता, समदे एकदम शिस्तीमध्ये वागतात. काय सांगतोस काय? मोदीने काय नवीन कायदा बिदा केला की काय? ते सोडावं मास्तर, तुम्ही येता काय बोला, तेच विचारायला आलो मी. बसमध्ये एक सीट खाली आहे. जोशी मास्तर शहारून म्हणाले, मी आणि लोणावळ्याला? नको रे बाबा. मास्तर, डरने का नाही? तुम्ही गेला नाही काय याआधी लोणावळ्याला? अरे तीच तर गंमत आहे, म्हणून तर घाबरतोय मी. आमचं लग्न झालं तेव्हा काही मधुचंद्र वगैरे भानगड नव्हती हो. आम्ही आपले सकाळच्या एसटीन गणपतीपुळ्यास गेलो 2 दिवसाकरता. मग वर्षभरात थोरल्या मुलाचा जन्म झाला. तो 5 वर्षांचा झाल्यावर मग हिने खूपच हट्ट केला.
म्हणून गेलो आपल्या लोणावळ्याला. आता स्त्री हट्टापुढे साक्षात प्रभू श्रीराम हरले. तिथे या जोशी मास्तराची काय कथा, गेलो झालं. तू म्हणतोस तशी खरंच गुलाबी हवा होती बरं. दाट धुकं, कधी पाऊस कधी ढग. खंडाळ्याला ड्यूक हॉटेलात राहिलो हो, पंचतारांकित. जीवाचं खंडाळा लोणावळा केलं 3 दिवस. मास्तर गंमत काय झाली? अरे गंमत कसली, पंचायतच म्हण. तिकडून परत आलो आणि बरोबर 9 महिने आणि 9 दिवसांनी धाकट्याचा जन्म झाला. सगळ्याला तुमची लोणावळ्याची गुलाबी हवा कारणीभूत. मास्तरांनी खिखी हसत पांडूकडे टाळीला हात पुढे गेला. मिजो, असाच एक गुलाबी हवा दिवस 2025. आजचा बोनस, मी नुकताच खंडाळ्याला जाऊन ड्युक्समध्येच राहून आलो. तीच तशीच गुलाबी हवा. आपल्या बोनससाठी गाते सुप्रिया गुलाबी हवेचं गाणं. गाणं फास्ट उडतं आणि म्हणूनच म्हणायला तसं कठीण आहे. सुप्रियाने छान पेललं आहे ते. सुप्रिया गाते, तुम्ही ओळखलं असेलच, ही गुलाबी हवा वेड लावी जीवा. नमस्कार.